हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या क्लासचा दिवस आहे. तर आजच्या क्लासमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी स्पेशल अशी rangoli mat दाखवणार आहे. मोराची डिझाईन चौरंगाभोवती ठेवण्यासाठी खूप सुंदर अशी डिझाईन केली आहे. तर मी एक नवीन ट्रिक काढली आहे, तर मी तुम्हाला आज ती शेअर करते. ट्रिक अशी अशी आहे की मी एक खडू घेतला आहे आणि रेक्झिनच्या जी मागची बाजू असते तिथं आधी डिझाईन काढून घेतली आहे आणि मग ते कट केलं आहे. कारण की डिझाईन जर चुकली तर ती आपली पुसताही येते एखाद्या कापडाने. जर आपण तशीच मागच्या डिझाईन काढली मागच्या बाजूने तर ती आपल्याला पुसता येत नाही किंवा ती लवकर जातही नाही. तर मी यासाठी नवीन ट्रिक वापरली आहे की आधी मागच्या साईडने डिझाईन काढून मग ती कट करायची आणि जशी डिझाईन आहे तशी परत ती मागच्या जिथून आपण rangoli mat करणार आहे तिथे ती डिझाईन परत काढायची. तर ही सोपी ट्रिक आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा रीतीने खूप सोपी डिझाईन आणि सुंदर डिझाईन होते. कुठलेही ट्रेसिंग पेपर न वापरता, कुठलाही छापा न वापरता तर मी ही डिझाईन केली आहे. ती कशी वाटली ती तुम्ही नक्की मला सांगा. आता आता आपण इथे rangoli mat भरायला चालू करणार आहोत. इथे मी पहिले आउटलाईन बॉर्डर तयार करून घेत आहे ब्ल्यू कलरने. ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्यांनासाठी खूप धन्यवाद. आणि नवीन लोक जर हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी नक्की चॅनलला एकदा भेट द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अशाच खूप सारे डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि रंगोली मॅटबद्दल कोणाला काही डाऊट असतील तर तेही मला विचारू शकता. कुठली डिझाईन हवी असेल तर तीही सांगू शकता, मी तीही नक्की तुम्हाला ट्राय करून दाखवेल. आता लवकरच मकर संक्रांतीसुद्धा येत आहे, तर मी त्याचेसुद्धा वाण तुम्हाला लवकरच शेअर करणार आहे. लवकर त्याचा व्हिडिओ येणार आहे. हे बघा, इथे अशी आउटलाईन बॉर्डर करून घ्यायची आहे. सावकाशपणे कुठेही जागा न ठेवायची नाही, पूर्ण रेक्झिन आपल्याला वुलनने कवर करायची आहे. हे बघा, इथे माझी बॉर्डर करून घेतली आहे. तर मी फेंट ब्ल्यू कलर इथे दुसऱ्या बॉर्डरला घेत आहे. हे असं डिझाईन केले आहे मी. चौरंगासमोरची डिझाईन येते ही आपली. आता मध्ये जो स्पेस राहिला आहे तो सगळा ह्या ब्ल्यू कलरनेच मी भरून घेत आहे. खूप छान दिसते ही डिझाईन पूर्ण झालं. तुम्ही पाहू शकता इथे मी पूर्ण ब्ल्यू कलरने भरून घेतला आहे आणि मध्ये हाफ सर्कल हे मी बॉर्डर रेड करत आहे. रेड नंतर ऑरेंजने एक लाईन करून घेत आहे मी आणि मध्ये पूर्ण हाफ सर्कलला येल्लो कलरनी भरून घेतला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे आताच आपले हे rangoli mat. हे बघा, इथे मी येल्लो कलर घेतला आहे आणि बाकीच्या ठिकाणी डार्क पिंक कलर घेतला आहे आणि त्यामध्ये फेंट पिंक कलर मी भरून घेणार आहे. अशा प्रकारे ही अशी आपली डिझाईन खूप सुंदर दिसते, पाहू शकता तुम्ही. हे असं भरून घ्यायचं आहे.
आधीच चॉकने डिझाईन काढल्यावर खूप सोपे पडतं आपल्याला. मार्करने किंवा पेनाने जर डिझाईन काढली तर आपल्याला ते परत इरेज करता येत नाही, खूप खाडाखोड होते. त्यामुळेच मी हा चॉक वापरला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा आणि ही डिझाईनसुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान दिसते. दोन्ही बाजूने आपल्याला मोर करायचे आहेत. मोरसुद्धा मी इथे भरून घेतले आहेत, पाहू शकता तुम्ही. मी व्हिडिओ काढला नाही कारण की खूप खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्याच्यामुळे मी भरून झाल्यावरच व्हिडिओ करत आहे. इथे मी मोरपीस रंगवत आहे, डार्क ग्रीन, फेंट ग्रीन आणि मध्ये ऑरेंज आणि नंतर मध्ये ब्ल्यू असं मी हे मोरपंख रंगवले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे असं करत आहे. मी व्हिडिओ जरा फास्ट केला आहे, पाहू शकता, पण समजेलच तुम्हाला मी असं केलं आहे. हे बघा, इथे मी मोर असा भरून घेतला आहे. खूप छान दिसते आपली ही रंगोली मॅट. तयार झाली आहे आपली रंगोली मॅट. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण रंगोली मॅट दाखवते की कशी दिसत आहे आपली पूर्ण झाल्यावर ही रंगोली मॅट. खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही हे सेलिंगसुद्धा करू शकता, घरी यूजसुद्धा करू शकता. हे रेक्झिनवरती मी केलं आहे. रेक्झिन नसेल तर तुम्ही एखादा कपडा किंवा आपले गव्हाच्या पोती जे गहू येतात त्याच्यावरती केलं तरी चालतं. हे मी चौरंग मॅट केलं आहे. हे बघा, ठेवलं किती सुंदर दिसत आहे आपली ही डिझाईन. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. कशी वाटला व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओ.